पंप नादुरुस्त झाल्याने सांगलीमधील काही भागास अपुरा पाणी पुरवठा होणार आहे. हिराबागमधून जलभवन व विश्रामबाग टाकीला जाणाऱ्या पंच्याहत्तर एच पी नादुरुस्त झाला आहे. त्याऐवजी सत्तर एच पीचा पर्यायी जुना पंप चालू करण्यात येणार आहे. सदरचा पंपाचा डिस्चार्ज थोडा कमी आहे, त्या कारणाने काही भागात अपुरा पाणी पुरवठा होणार आहे. चांदणी चौक, जलभवन परिसर, धामणी रोड, दत्तनगर व गणपती मंदिर, वालचंद कॉलेज इत्यादी भागात उद्यापासून अपुरा पाणीपुरवठा तीन दिवस होणार आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता श्री कुरणे यांनी दिली आहे. पंप दुरुस्त झाल्याचे काम हाती घेतले आहे, तरी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन कार्यकारी अभियंता, पाणी पुरवठा विभाग यांनी केले आहे. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.